हे पहा, शिरसगाव काटा येथे आज आपण आहोत. या ठिकाणी ह्या रस्त्याच्या सिमेंटीकरण केलेल्या रस्त्याच्या कडेला ह्या ज्या मर्क्युरी लाईट्स आहेत ह्या अशा करत आहेत. तरी संबंधित ज्या ठेकेदारांनी हे काम घेतलेले आहे त्यांनी ह्या उच्च प्रतीच्या टाकण्याऐवजी हलक्या दर्जाच्या का टाकल्या नसाव्यात हेही तितकेच महत्त्वाचे. हे पहा, कमीत कमी ह्या पंधरा ते वीस खांबावरील ह्या लाईटची आज अशी अवस्था आहे. पहा, लांबपर्यंत आपण असे दिसत आहे. तरी महाराष्ट्र शासनाचा अथवा ग्रामपंचायत प्रशासनाचा हा जो खर्च आहे नागरिकांच्या कर रूपातून तो वायाच गेला की नाही हाही प्रश्न आहे. आणि संबंधित ठेकेदाराने ग्रामपंचायत प्रशासनाची व ग्रामस्थांची फसवणूक केली आहे की नाही हे यावरून लक्षात येते. आज अतिशय महत्त्वाचा हा वाहतुकीचा रस्ता आहे, हायवे रोड आहे आणि या सिमेंटीकरण असणाऱ्या रस्त्यावरती मात्र ह्या ज्या लाईट आहेत दहा ते पंधरा ठिकाणी मर्क्युरी लाईट लावलेल्या आहेत, ह्या हलक्या दर्जाच्या असल्यामुळेच बंद पडलेल्या आहेत. उच्च दर्जाच्या असत्या तर कमीत कमी त्या विजल्या तरी नसत्या, अशा जीव गेल्याने लाकलूक लाकलूक करत राहिल्या नसत्या. ही अवस्था आहे कमीत कमी दहा ते पंधरा खांबावर आणि अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी की ज्या ठिकाणी आज अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये भले मोठे नागराज हे दिवसाढवळ्या दर्शन देत असतात, तर सायंकाळचं काय होणार नागरिकांचं, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, शिरसगाव काटा येथील हा प्रकार.